दुसऱ्या फेरीचा आपला सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा. 5च मिनिटं घेणार आहे कारण वेळ संपलेले आहे. मी खोटं बोलत नाही. माझी बारी 1 तास 20 मिनिटं आणि बुवाची बारी 1 तास 15 मिनिटांची झाली. बुवा खोटं बोलत नाही, टाइम लावून सांगतोय तुम्हाला. बरं, विषय काय आहे प्रश्न उत्तराचा. त्यांचे गुरुवर्य चिबडे बुवानी जे उत्तर दिलं, भीमरा मनासूर आणि महर्षी ऋषींनी कृष्णाने त्यांना वरदान दिलं, हे उत्तर साफ खोटं आहे. बुवा म्हणाले की पुन्हा भेटा, मी त्याची वाट पाहतोय, कधी पण भेटा, पण तुम्ही दिलेलं उत्तर हे साफ चुकीचं आहे बुवा, अजून अभ्यास करा, अजून अभ्यास करा. दुसरी गोष्ट, बुवांना मी इथं बोलावून सन्मानाने टोपी दिली होती, दिली होती की नाही? हा, मी लहान असेल, तुमच्यापेक्षा कले सुद्धा लहान आहे, आहे की नाही? मी लहान आहे, पण लहान असून तुम्हाला सन्मानाने टोपी दिली. तुम्ही बुवा माझा अपमान केलात नाही, त्या कलेचा अपमान केला तुम्ही बुवा, या कलेचा अपमान केला. टोपी घालायला पाहिजे होती तुम्ही बुवा. ठीक आहे, तुम्हाला नव्हती घालायची, ठीक आहे, पण सांगतो हा कलेचा अपमान होत आहे बुवा. दुसरी की बुवा माझी गवळण तुम्हाला कळली नाही, त्याचं उत्तर देताच आलं नाही, अजून अभ्यास करा. 4 वर्षाने आलाय, नुसतं एक संडेची रेसल करून बुवा भागणार नाही. 4 वर्षाचा तुमचा अनुभव अजून घासायला पाहिजे होतं, रेसल करून यायला पाहिजे बुवा. अहो किती चुकत होता. हा, तसंच बुवा म्हणाले की ही सुरुवात आहे, याच्या पुढे भेटा बुवा. हम अकेला काफी है, हा अकेला काफी है. एकटे एकट्याने भेटा, कुठं पण भेटा, जिथं भेटाल ना तिथं रेट आहे, जिथं भेटाल तिथं रेट येईल बुवा. मी एकटा एकटा काफी आहे तुम्हाला. काय बघाय, अरे जो दिखती नहीं, जो दिखती नहीं उसे हवा कहते हैं, जो दिखती नहीं उसे हवा कहते हैं, और जो डोकं खांदवने को भाग पाड़ता है उसको कुआं कहते हैं. जो डोकं खांदवने को पाड़ता है उसको कुआं कहते हैं, और गिरे तो भी टांग ऊपर करता है उसको फटकरी बुवा कहते हैं, उसको फटकरी बुवा कहते हैं. एकच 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 गाणं घेतो, फक्त एकच अंतरा बघा. पापी ढोंगी पापी ढोंगी आलेत भिडायला, अरे दंड थोपटून माझ्याशी लढायला. हो पापी ढोंगी आलेत भिडायला, दंड थोपटून माझ्याशी लढायला, पण डाव त्यांचे हाणून पाडले, अरे एका एकाला या मातीत गाडले, अरे डाव त्यांचे हाणून गाडले, एका एकाला मातीत गाडले.
डाव त्यांचे हाणून पाडले, एका एकाला मातीत गाडले. डाव त्यांचे हाणून पाडले, एका एकाला मातीत गाडले.
ढोंगी आलेत भिडायला, ठोकून ये लढायला. डाव त्यांचे हाणून पाडले, अरे एका एकाला मातीत गाडले.
डाव त्यांचे हाणून पाडले, एका एकाला मातीत गाडले.
बुवा आरतीला यायचंय, फटकारी बुवा आरतीला यायचंय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता,
उपेक्षू नको गुणवंता अनंता.
गणपती गजानन
महाराज की जय.